नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील अत्यंत लोकप्रिय मालिका तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेमध्ये दयाबेनची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री दिशा वकानी ही सध्या चर्चेत आली आहे. दिशा गेल्या अनेक वर्षापासून अभिनय क्षेत्रापासून आणि ग्लॅमरस दुनियेपासून दूर आहे. अशातच तिचे काही नवीन फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असून तिचा बदललेला लुक पाहून चाहते तिला ओळखूच शकत नाहीये. मालिकेमध्ये नेहमी रंगबिरंगी साड्या, दागिने आणि उत्साहात दिसणारी दयाबेन ही खऱ्या आयुष्यात आता पूर्णपणे वेगळी दिसत आहे. व्हायरल झालेल्या फोटोमध्ये ती अत्यंत साध्या लुकमध्ये दिसत असून तिच्या चेहऱ्यावर वयाचा परिणामही आता जाणवत आहे. सिनेमा सृष्टीपासून दूर राहिल्यामुळे तिने आपला लुक पूर्णपणे बदलला असून ती आता एक साधं जीवन जगताना दिसत आहे. दयासोबत या फोटोमध्ये तिची मुलगीही पाहायला मिळते. 2008 ते 2019 या काळात दिशाने तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेमध्ये काम केलं, मात्र त्यानंतर ती मालिका सोडून गेली. ती अजूनही परतलेली नाहीये. तर तुम्ही तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेमध्ये दया भाभीला मिस करता का? कमेंट करून नक्की सांगा.